बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे ती Mumbai तून. Mumbai त दहीहंडी दरम्यान एकूण आतापर्यंत 41 Govinda जखमी झाले आहेत. त्यांच्यापैकी 7 गोविंदांना उपचारानंतर डिस्चार्ज देण्यात आलेला आहे, तर इतर जखमी गोविंदांवर उपचार सुरू आहेत. त्यांच्यावर सध्या विविध शासकीय, महापालिका आणि खासगी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. Mumbai ठाण्यामध्ये आज दहीहंडीचा मोठा जल्लोष पाहायला मिळालेला आहे. मात्र याच जल्लोषादरम्यान काही Govinda देखील जखमी झालेले आहेत. आतापर्यंत 41 Govinda जखमी झाल्याची माहिती मिळते. यापैकी 7 गोविंदांना उपचारानंतर डिस्चार्ज देण्यात आलेला आहे, तर इतर जखमी गोविंदांवर विविध शासकीय तसंच खासगी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, आतापर्यंत 41 Govinda जखमी झाल्याची माहिती मिळते, आणखी काय माहिती मिळाली आहे?
हेमाली, आपण बघतो की Mumbai शहर आणि उपनगरामध्ये सकाळपासूनच दहीहंडीचा उत्साह जो आहे तो पाहायला मिळतोय. विविध मंडळांनी दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि दहीहंडीचा एकीकडे उत्साह असला तरी काही Govinda जे आहेत ते यामध्ये जखमी झालेले आहेत. आता आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार आतापर्यंत 41 Govinda जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर विविध जी खाजगी आणि शासकीय रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये उपचार सुरू आहे. काही गोविंदांवरती उपचार करून त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे. मात्र संध्याकाळपर्यंत म्हणजे दहीहंडी उत्सव संपेपर्यंत आणखी जखमी जे आहेत ते यामध्ये भर पडेल, कारण ही साधारण दुपारची आकडेवारी आहे. आता आणखी आकडेवारी ज्यावेळी उपलब्ध होईल त्यामध्ये या आकडेवारीत भर झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. मात्र एकीकडे उत्साह असला तरी दुसरीकडे आपण बघतो की या सगळ्या उत्साहाच्या भरात काही Govinda देखील जखमी झाल्याची माहिती जी आहे ती समोर येते.
नक्की धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.